वडिलांच्या दुकानी तेवीस वर्षीय तरुणी बसायची. तो दररोज काहीतरी घेण्याच्या बहाण्यानं दुकानात येत होता. एक दिवशी त्यानं तिला तू मला आवडतेस, माझं तुझ्यावर प्रेम आहे असं सांगितलं. सुरुवातीला मुलीनं नकार दिला. तेव्हा त्यानं तिला लग्नाचं आमिष दिल्यानंतर मुलगी हो म्हणाली. पुढं त्याचं फोनवरून बोलणं सुरू झालं. त्यानंतर धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना सोलापुरात घडली आहे. एका तेवीस वर्षीय तरुणीस लग्नाचा आमिष दाखवून पळवून नेऊन तिच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवून गर्भवती केल्याप्रकरणी एकावर मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीनं पीडितेस एका फॉरेस्टमध्ये भेटण्यास बोलावून घेतलं. त्यावेळी आपण लग्न करू असे म्हणून गोड बोलून आरोपीने पीडितेशी संबंध ठेवले. यात पीडिता गर्भवती राहिली. यानंतर आरोपीनं पीडितेस आपण पळून जाऊन लग्न करू असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ते दोघे पळून गेले. एका गावात दोघे एकत्र राहू लागले. तो दररोज ड्रायव्हर म्हणून काम करायचा. तिथं तो पीडितेशी संबंध ठेवत असे. पीडितेने वारंवार लग्न कधी करायचे असे विचारल्यानंतर नंतर करू असे तो म्हणत असे. अखेरीस पीडितेनं पोलिसात तक्रार दिली.